नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आपण प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आपण आपले प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत फ्रेजेस आणि शॉर्ट सेंटेन्सेसचा भाग क्रमांक चार. पहिलं वाक्य बघू. बघितल्याशिवाय येऊ नका. बघितल्याशिवाय येऊ नका. वाक्य ना, Don't come without seeing. Don't come without seeing. Without म्हणजे शिवाय आहे तो, सीइंग म्हणजे बघितल्या, म्हणजे विदाऊट सीइंग म्हणजे बघितल्याशिवाय. आणि don't come, don't come म्हणजे येऊ नका आहे ते. Don't come without seeing म्हणजे बघितल्याशिवाय येऊ नका. साध्या वर्तमान काळाचं वाक्य आहे, त्याच्यामुळे डू वापरलेलं आहे आणि नका नकार असल्यामुळे त्याचं डोंट झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, सर्व काही थांबले. सर्व काही थांबले. आता थांबले म्हणजे कळ थांबले म्हटल्यावरच आपल्याला कळतं की हा भूतकाळ आहे. त्यामुळे कसं आलेलं आहे बघा, सर्व काहीसाठी एव्हरीथिंग आलेलं आहे आणि थांबण्यासाठी स्टॉप होतं, थांबणे. आता थांबले आहे म्हणून त्याचं स्टॉप झालेलं आहे. दुसरं आलेलं आहे S T O double P E D म्हणजे स्टॉप झालेलं आहे, म्हणून एव्हरीथिंग स्टॉप्ड म्हणजे सर्व काही थांबले आणि फुल स्टॉप आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, आदर द्या आणि आदर घ्या. आदर सॉरी आदर द्या आणि आदर घ्या असं आहे ते. आदर द्या आणि आदर घ्या. वाक्य ना, Give respect and take respect. Give respect and take respect. वाक्य येणार म्हणजे गिव म्हणजे द्यासाठी आणि टेक म्हणजे घ्या, टेक म्हणजे घ्यासाठी असं आहे ते. रिस्पेक्ट म्हणजे आदर आहे ते, असं आहे ते. Give respect and take respect. त्याच्यानंतर चौथं वाक्य, तुमच्या वाईट सवयी सोडून द्या. तुमच्या वाईट सवयी सोडून द्या. इथे सोडून द्यासाठी गिव अप आलेलं आहे बघा. Give up your bad habits.
Give up your bad habits. आता हॅबिट्स, हॅबिट्स म्हणजे वाईट सवयी, म्हणजे एक वाईट सवयी नाही आहेत, खूप अशा वाईट सवयी असतील त्या तुम्ही सोडून द्या. त्याच्यासाठी हॅबिट्स आलेलं आहे, म्हणजे अनेक वचन आहे, प्लुरल्स आहे म्हणून, आणि सोडून देण्यासाठी गिव अप गेलेलं आहे, म्हणून give up your bad habits. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, जा आणि परत येऊ नकोस. जा आणि परत येऊ नकोस. आता जा, जासाठी गो येणार आणि साठी and. Don't come back again. Don't come back again म्हणजे परत येऊ नकोस. परत येऊ नकोससाठी don't come back again. वाक्य कसं? Go and don't come back again. त्याच्यानंतर सहावं वाक्य नेक्स्ट, जा आणि तिथेच राहा. जा आणि तिथेच राहा. हे वाक्य बघा, Go and stay there only. Go and stay there only. Go म्हणजे जाणे, राहा म्हणजे स्टे there आहे ते, अँड ओनली, ओनली म्हणजे तिथे राहा असं. त्याच्यानंतर सातवं वाक्य, त्याच्याबरोबर जा. त्याच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबरोबर, सॉरी त्यांच्याबरोबर जा. त्यांच्याबरोबर जासाठी काय ना, Go with them. Go with them. Them म्हणजे त्यांच्याबरोबर, गो म्हणजे जाणे. आता त्याच्याबरोबर जा असतं तर गो विथ हिम आलं असतं, तिच्याबरोबर जा आलं असतं तर गो विथ हर आलं असतं. लक्षात घ्या, अशी वाक्य बनवायला पाहिजे. जसं असेल त्याप्रमाणे आपण व्यवस्थित यूज करून ती वाक्य बनवायची प्रॅक्टिस करायला पाहिजे, तर आपली जास्त प्रॅक्टिस होईल आणि आपल्या व्यवस्थित लक्षात राहील. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, थोडे अधिक आहे. थोडे अधिक आहे. वाक्य ना, Have a little more. Have a little more म्हणजे लिटल मोर म्हणजे अधिक जास्त, म्हणजे थोडे अधिक जास्त आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य, मोठे आहे. मोठे आहे. वाक्य ना, Have a large. Have a large. Large म्हणजे मोठे, हॅव म्हणजे आहे, have a large. त्याच्यानंतर दहावं वाक्य, दुसरा आहे. दुसरा आहे. वाक्य ना, Have another one. Have another one. Another one म्हणजे दुसरा, म्हणजे अन्य, त्याच्यासाठी अनादर वन यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं, थोडा धीर धरा. थोडा धीर धरा. वाक्य ना, Have little patience. Have little patience. Patience म्हणजे धीर धरणे, संयम धरणे, त्याच्यासाठी पेशन्स आलेलं आहे. वाक्य ना, Have little patience. त्याच्यानंतर नेक्स्ट बारावं वाक्य, थोडे पाणी घ्या. थोडे पाणी घ्या. वाक्य ना, Have some water. Have some water. Water म्हणजे पाणी, सम म्हणजे थोडे, घेण्यासाठी हॅव, have some water. त्याच्यानंतर नेक्स्ट, येथे चार मुले आहेत. येथे चार मुले आहेत. वाक्य ना, Here are four boys. Here are four boys. Here म्हणजे येथे, are four boys, four boys म्हणजे चार मुलगे. इथे आर आलेला आहे. आर कशाला आलेला आहे? तर फोर आहे, प्ल्युरल्स आहे म्हणून आर यूज झालेला आहे. जर सिंग्युलर असतं तर इज आलं असतं आणि आयसोबत एम आलं असतं. त्याच्यामुळे चार मुले आहेत म्हणून आर आलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट, येथे तीन घरे आहेत. येथे तीन घरे आहेत. इथे पण तसंच आहे बघा. Here are three houses. Here are three houses. Houses म्हणजे घरे आहेत. थ्री आहेत म्हणून आर आलेलं आहे. Here are three houses. त्याच्यानंतर नेक्स्ट पंधरावं वाक्य, येथे स्वतः. येथे स्वतः. वाक्य ना, Here itself. Here itself. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, जिभेवर नियंत्रण ठेवा. जिभेवर नियंत्रण ठेवा. वाक्य ना, Hold your tongue. Hold your tongue. Tongue म्हणजे जिभेवर, होल्ड करणे म्हणजे नियंत्रण ठेवणे. Hold your tongue tongue. त्याच्यानंतर सतरावं नेक्स्ट, ते किंवा हे कसे आहेत? ते किंवा हे कसे आहेत? वाक्य ना, How is that? म्हणजे ते कसे आहेत आणि हे कसे आहेत साठी How is this? How is this and questions mark, कारण क्वेश्चन्स मार्क आहे म्हणून. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, मैफिल कशी होती? मैफिल कशी होती? कशी होती भूतकाळ आहे. भूतकाळ आहे म्हणून वॉज वापरलेला आहे. The concert एक आहे म्हणजे मैफिल एक आहे, त्याच्यासाठी वॉज यूज झालेला आहे. वाक्य ना, How was the concert? How was the concert? Concert ते कॉन्सर्ट नाही, कॉन्सर्ट. कॉन्सर्ट म्हणजे मैफिल. How was the concert and questions mark आलेला आहे. होती म्हणजे भूतकाळ आहे म्हणून वॉज आलेलं आहे. त्याच्यानंतर एकोणीसावं नेक्स्ट, मी सर्व किंवा अधिक खाल्ले. मी सर्व किंवा अधिक खाल्ले म्हणजे मी सर्व खाल्लेसाठी येणार I ate all किंवा मी अधिक खाल्ले I ate more असं म्हटलं जातं. मी सर्व खाल्लेसाठी I ate all and मी अधिक खाल्लेसाठी I ate more. दोन वाक्य होतात, ती एकमध्ये करून दिलेली आहे, ती तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यानंतर विसावं वाक्य, मी तुम्हा दोघांना बोलावले. मी तुम्हा दोघांना बोलावले. वाक्य येणार, I called both of you. I called both of you. बोलावले भूतकाळ आहे, त्याच्यासाठी त्याच्यामुळे कॉलचं कॉल्ड झालेलं आहे. दुसरं रूप आहे I called both of you.
अशा प्रकारे ही वीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला बोलल्यावर, तुम्हाला ही वाचल्यावर लक्षात येतील, त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. कळली नसतील तर तुम्ही पुन्हा बघा आणि त्याप्रमाणे त्याची प्रॅक्टिस करा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे लिंक्ड इन अकाउंट पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे जाऊन पण भेट द्या, तिथे पण बरीचशी माहिती आम्ही दिलेली आहे, त्याच्यामुळे तिथे तुमची एक्स्ट्रा प्रॅक्टिस होईल. त्याच्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये नवीन वाक्य घेऊन, फ्रेजेस घेऊन, short sentences घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.